नमस्कार मैत्रिणींनो, प्रेमाच्या रसोई चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आपण आज ना मी कवठा आणले. तर शिवरात्रीच्या वेळेस ह्या सीझनमध्ये ना फेब्रुवारी मार्चमध्ये कवठाच्या झाडाला खूप कवठा असतात. तर ना मला चांगले पिकलेले कवठं मिळाले, तर मी तुम्हाला चटणी करून दाखवते. मी 4 कवठा आणलेत, आता बघू किती खराब निघतात किती चांगले निघतात ते. आणि मी आता वाटीनीच कवठ मोजून घेणार आहे, म्हणून मी एक वाटी गूळ काढलाय. आपण चटणी करायची ना, थोडंसं जिरं आणि 2 चमचे मी लाल तिखट घेतले. तर आता आपण फोडून बघू, काही वेळेस खराब पण निघतात. हे कवठ आहे ना शिवरात्रीला चालतात उपवासाला, आणि शिवरात्रीच्या वेळेसच त्याचा सीझन पण असतो, त्याच्यामुळं तुम्हाला पण आता ह्या सीझनला मिळतील.
नाही, ह्या सीटावर बसीन का ह्या सीटावर बसीन? माग नको, पुढं बसायचं.
हे बघा आपलं कवठ छान निघले.
याला दिसते आपल्या पुढं पुढं बसलं ना
असं फोडून पण बघायचं आतमध्ये खराब आहे का
दिसती, दिसत नाही.
बघू.
झालं झालं काम झालं. आपण जाऊ, दोघं जाऊ आपण. हा.
असे पिकलेले कवठ पाहिजे, म्हणजे छान चटणी लागते त्याची. हे बघा असं काढून घ्यायचं. हे बघा त्यामध्ये असे हे लांब लांब असतं ना दशा, ते दातात नाही अडकू म्हणून आपण काढून घ्यायचं असं. आणि चांगलं चांगलं वाटलं तरी चालतं ते, पण कधी कधी लांब असतं ना ते दातात गुंतू शकतं. हे बघा हे असं काढून घ्यायचं. हे बघा वाटीने मोजून घेते. ते आंबट असतं ना म्हणून आपण गूळ टाकायचा. आंबट गोड चटणी छान लागते खूप, आणि ह्या सीझनला मिळते छान. ही एक वाटी मी हे ब्या आहेत ना, ब्यांसगट घ्यायचं, त्या ब्या पण खूप चांगल्या लागतात. हे बघा आता आपण त्याच वाटीने, ही जास्त भरलेली आहे म्हणून थोडा घेते मी, त्याच वाटीने मोजू आपण.
ठेव.
हे बघा एवढासा गूळ घ्यायचा, एक वाटी. हे घेतलं ना कवठ, एक वाटीच गूळ घ्यायचा. त्यात आपण 2 चमचे लाल तिखट टाकू आणि थोडंसं जिरं टाकू आणि आपण हे मिक्सरला फिरवून घेऊ. हे बघा आता ही चटणी आपण अशी कढईमध्ये गरम करून घ्यायची. थोडीशी कढई तापायला ठेवली.
चांगली परतवली ना तर 8 दिवस चांगली टिकते ती, खूप छान लागते ही चटणी. त्याला काहीच घालायचं नाही, जिरं आणि गूळ आणि लाल तिखट अशी परतून घ्यायची थोडीशी बारीक गॅसवर. गूळ हे होतं मग त्याला पाणी नसतं काय नसतं, त्याच्यामुळं ती 8 दिवस चांगली टिकते.
काय झालं मग?
हे बघा अशी सारखी हलवत अशी चांगली परतून घ्यायची, म्हणजे मिरची पण त्याच्यात चांगली परतली जाते. आता आपण ही चटणी काढून घेऊ. हे बघा किती छान कलर आलाय मस्त. नंतर हे बघा आता गरमच चटणी आपली, त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं आणि अशी चांगली मिक्स करून घ्यायची. जास्त पण नाही टाकायचं, नाहीतर मग ते हे होईल. अशी हलवून घ्यायची. हे बघा आपली छान अशी चटणी तयार झाली. अजून 2 कवठं आहे ना, त्याच कवठापासून तुम्हाला जेली करून दाखवते. हे बघा छान निघलंय. आता हे मी दुसरं पण फोडते. हे बघा दोन्ही पण चांगले निघलेत. आता आपण ह्या वाटीमध्ये अगोदर काढून घेऊ. हे ना पित्ताला, परत याच्यातल्या ब्या आहे ना खोकल्यासाठी पण खूप चांगले असतात. हे असं कडक आलेलं काढून टाकायचं, ते टरकल नाही घ्यायचं, फक्त आपल्याला आतमधलं कवठ हे काढून घ्यायचं असं. ही वाटीनी हे एक वाटी हे कवठ आहे ना, एक वाटीत मी गूळ घेतलाय. तर आपण अगोदर गूळ टाकू आणि गूळ कवठ टाकून चांगलं परतून घेऊ. हे बघा हे असे धागे असले त्यातमध्ये ना, ह्या चिरा साईडचं असतं ते असं काढून टाकायचं आणि चांगलं असं परतून घ्यायचं. पाणी त्या गुळाला चांगलं पाणी सुटून सुक्कं झालं पाहिजे. थोडीशी विलायची पावडर घालू आणि थोडंसं चवेपुरतं मीठ टाकूया. चांगलं मिक्स करून घ्यायचं. आम्ही असंच बी सगळं टाकणार आहे. तुम्हाला जर जास्त कवट असेल ना तर बी नाही टाकले तरी चालेल, आम्हाला बी आवडतात म्हणून आम्ही ह्यामध्ये असेच बी सगटच टाकणार आहे.
छोटे होते ना, छोटेच आहेत ते कवठ, म्हणून थोडंसंच झालंय. आम्ही चटणी पण केली ना. हे बघा, आता आपण असं मिश्रण ह्यामध्ये टाकलं ह्या भांड्यात. आता आपण याला थंड करून घ्यायचे, मग आपण त्याच्या वड्या करू. खूप चपाती बरोबर, भाकरी बरोबर तुम्हाला भाजी नसेल ना त्यावेळेस खायची खूप छान लागते. आपण आहे ना आता हे बघा, हे असं मिश्रण केलंय. आता हे आपण थंड व्हायला ठेवू, फ्रीजमध्ये ठेवू. वरती ठेवलं तरी चालेल, सुकं म्हणजे गरम आहे ना, आता थंड झालं का ते बरोबर कापता येतं. आणि हे उपासाला पण चालतं. शिवरात्रीच्या वेळेस तुम्हाला उपास असेल ना, असं करून बघा. ते हे गाळता पण येतं, पण मी गाळलं नाही कारण ते बी आवडतात आम्हाला ना, त्याच्यामुळं आम्ही गाळून नाही घेतलं. हे बघा, ही चटणी आहे. ही चटणी ना चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत पण खूप छान लागते. आणि ही जेली ही उपवासाला पण चालते. असं आता शिवरात्र आली ना जवळ, आणि कवठं पण खूप असतात ह्या सीझनला, फेब्रुवारी मार्चमध्ये खूप कवठं असतात. तर तुम्ही करून बघा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघत जा. Bye bye.